हे आमच्या शेतामधलं सोयाबीन बघा कसं आलंय, किती सुंदर असं. हे बघू शकता किती सुंदर असं सोयाबीन आलंय. आम्ही सकाळी सकाळी शेताला आलो ना. माझ्या आईवडिलांनी ना असे छोटे छोटे झेंडूची झाडं पण आलेत किती छान. आणि एवढाच मधला भाग ठेवून नाही ते एवढ्या मिरच्या लावलेत. आणखीन छोटे छोटे आहेत. आळीचे अंडे हे मोगरेच्या झाडावर आहेत असे. हे कसे अंडे घातलेत आळीने पानावर. माझ्या वडिलांनी अशी आंब्याची एक पूर्ण लाईनच लावली अशी. नारळाचं झाड पण आले छोट. आणि हे बघा, बघू शकता की गुलाबाचं झाड मी दिलेलं किती मोठं आलंय शेतामध्ये. आणि हे गुलाबाचं फूल हे बघू शकता किती सुंदर असे फुलं उगवले. आता आमच्या सोयाबीनला असे छोटे छोटे फुलं लागलेत, बघू शकता हे किती फुलं लागले तर असे. आणखीन मध्ये भरपूर आहे असं किती असं आलंय. हे बघा कसं चाललंय मध्ये. छोटस जांबाचं झाड पण लावलेलं आहे, पेरूचं. हे बघू शकता मी गावाकून येते वेळेस ना मला मामीनं जास्वंदीचं झाड दिली होती, आता असं आलंय. आणि त्या जास्वंदीला ना हे बघा, हे बघू शकता इथे एक छोटीशी अशी कळी पण आली आहे. आता छोटंच आहे झाड. हे बघू शकता इथं कढीपत्त्याचं पण झाड आलंय. आणि हे बघा आंब्याचं झाड ना त्या असं खालच्या साईडला फुटलंय, किती सुंदर अशी पानं दिसतेत ह्याचे. सकाळी शेतामध्ये फिरण्याची मजाच वेगळी आहे. आणि हे ना आमचा मारुती आहे शेतामधला. आता तुळशी किती वापलेत बघा त्याच्या आजूबाजूला सगळीकडे. झेंडूचं पण झाड वापले. आता आम्ही वर वरच्या शेताकडून आता खाली चाललोय. अगं आणि इथं ना तीळ लावले तर आता त्या शेतामधला मूग कसं हवेनं आणि एकदम मोठा पाऊस पडला ना म्हणून असा थोडासा आडवा झालाय. आणि आमच्या मुगाला शेंगा पण आलेत. हे बघा, या आमच्या मुगाच्या शेंगा खायला. तुमच्या पण मुगाला आल्या का शेंगा ते नक्की सांगा मला. आणि वडला.